Kala Darpan News.
Hupari शहरासाठी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अंतर्गत शेहेचाळीस कोटी रुपयांची नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर झाली. ही योजना टेंडर प्रक्रियेपासून वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. या योजनेचे टेंडर प्रक्रिया ही मॅनेज टेंडर प्रक्रिया झाल्यामुळे अनेक तक्रारी झाल्या होत्या. अनेक पक्षांनी आंदोलने, निवेदने देऊन या टेंडर प्रक्रिया विरोधात विरोध दर्शवला होता. या सगळ्यातून ही योजना पुढे सरकत सरकत या योजनेला वर्क ऑर्डरही देण्यात आले. परंतु आता प्रशासन मान्यतेप्रमाणे काम होत नसल्याबाबत आज सर्वपक्षीय नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी मुख्याधिकारी यांना धारेवर धरले व प्रश्नांची सरबत्ती केली आहे. सदर योजनेचे एक कोटी रुपयांची बेकायदेशीर बिल अदा केल्यामुळे हा विषय आज चांगलाच गाजलाय. सदर कामाचे थर्ड पार्टी अहवाल नसताना व पहिल्या टप्प्यात पाईप खरेदी करता येणार नाही असे स्पष्ट आदेश असताना आपल्या पदाचा व अधिकाराचा गैरवापर करून मुख्याधिकारी अजय नरळे, जल अभियंता प्रसाद पाटील, ऑडिटर कनवाडे, ठेकेदार कंपनी मे आर के मदानी मुंबई, the Nisarga consult यांच्या संगनमताने वैयक्तिक फायद्यासाठी हे बिल अदा केल्याचा आरोप सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी केला. पाणी योजनेच्या सर्व बेकायदेशीर कामाची चौकशी होत नाही तोपर्यंत सदर प्रकल्पाचे काम स्थगित करावे व चौकशीनंतरच काम सुरू करावे अशी आक्रमक भूमिका सर्व पक्षाने घेतल्यामुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. मुख्याधिकारी हे उडवा उडवीचे उत्तरे, बेजबाबदारपणाची उत्तरे देत असल्यामुळे शेवटी अण्णासाहेब शेडुरे यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा देत योजनेचे काम तात्काळ बंद करा, चार दिवसात सदर कामाची चौकशी करून याला जबाबदार असणारे अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार यांच्या कारवाई करण्यात यावी, अन्यथा बेमुदत ठिय्या आंदोलन व गाव बंद करण्याचा इशारा दिला आहे. यावेळी दिनकरराव ससे, दौलतराव पाटील, नेताजी निकम, नितीन गायकवाड, राजू वाईंगडे, धनाजीराव धाईगुडे, संजय पाटील, तात्यासाहेब उगळे, साताप्पा गायकवाड, भरत मेथे, वैभव लायकर, अमरसिंग माने यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक nine seven six four one four zero seven seven seven. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, Anti Corruption Bureau, Kolhapur. Mobile क्रमांक nine six seven three five zero six five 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 किंवा seven eight seven five double three double three double three. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक दोन पाच चार शून्य नऊ आठ नऊ. व्हॉट्सॲप क्रमांक सात आठ सात पाच तीन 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 तीन.
तीन. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.